नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या माहितीमध्ये आपण प्रधा प्रधानमंत्री मातृ वंदना योजना या संदर्भात एक नवीन माहिती आलेली आहे. ती म्हणजे ही जी योजना आहे ते गरोदर मातेच्या पहिल्या खेपेच्या वेळेस मिळणारी रक्कम आणि दुसऱ्या खेपेस मिळणारी रक्कम या संदर्भातली सर्व माहिती आहे. आणि ही योजना अगोदर आशा कार्यकर्त्यांकडे होती, परत ती आता नवीन म्हणजे आता अंगणवाडीच्या ताईंकडे आलेली आहे. आणि अंगणवाडी ताईंना आता तो लॉग इन कसा करायचा, युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन कसा करायचा आणि तो नेमकी त्या योजनेमध्ये नेमकी किती डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि काय काय माहिती लागणार आहे त्या सर्व संदर्भातली आजचा हा व्हिडिओ आहे. तर सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळेल. आणि सर्वांना विनंती आहे की तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्याने काय होतो की या चॅनलवरती कायम अशीच महत्त्वाची माहिती दिली जाते. तर कुठलाही नवीन माहितीचा व्हिडिओ अपलोड केला की त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळते. तर चॅनलवर नवीन असणारे सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. आणि माहिती जर तुम्हाला आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे ते. तर पाहूया आजच्या या चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या जी आरमध्ये काय माहिती दिलेला आहे. आणि पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया काय आहे ते. तर महाराष्ट्र शासन एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, महिला व बाल विकास विभाग. तर इथे तुम्ही तारीख पाहून घ्या, चौदा ऑगस्ट एकोणीसशे सॉरी दोन हजार पंचवीस, चौदा ऑगस्ट एक दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे, दोन तीन दिवसाच्या अगोदरचा आहे. तर प्रति काय आहे पाहूया. एक नंबरला आहे जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास जिल्हा परिषद सर्व. दोन नंबरला आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प सर्व. तर विषय काय आहे ते पाहून घेऊया. प्रधान विषय आहे प्रधानमंत्री मातृ वंदना योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शन सूचना आहे. त्यामध्ये पाहूया. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की सन दोन हजार सतरा प्रधानमंत्री मातृ वंदना योजनेची ही आरो ही योजना आरोग्य विभागामार्फत राबविण्यात येत होती. सद्यस्थितीत माहे जून दोन हजार पंचवीसपासून सदर योजनेची अंमलबजावणी महिला व बाल विकास विभागांकडे वर्ग करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस दोन हजार सतरामध्ये ही योजना चालू झाली ती त्यावेळेस आरोग्य विभागांमध्ये ही योजना राबवली जात होती. तर आता हे जून दोन हजार पंचवीसपासून महिला व बाल विकास विभागांकडे ते वर्ग करण्यात आलेले आहे.
त्यास अनुसरून योजना प्रत्यक्षात राबविण्याच्या दृष्टीने जुने प्रलंबित लाभार्थी प्रकरण निकाली काढणे आणि नवीन पात्र लाभार्थी नोंदणी करणे करिता D N O, S O, supervisors आणि अंगणवाडी या स्तरावर गतीने काम करणे अपेक्षित आहे. सध्या प्रकल्प पुनर्रचनानुसार प्रकल्प sector A W C mapping कामकाज शंभर टक्के पूर्ण करण्याबाबत सर्व डी एन ओ यांनी दक्षता घ्यायची आहे. या त्यानंतर प्रत्येक स्तरावर प्रधानमंत्री मातृ वंदना योजनेची प्रभावी अंमलबजावणी खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तसेच अंगणवाडी सेविकामार्फत क्षेत्रीय स्तरावर व्यापक जनजागृती करण्यात यावी. तर इथे पाहून घ्या, एफ एफ अंगणवाडी क्षेत्रीय कर्मचारी म्हणजे फाईल फंक्शनरीने करायची कामे, म्हणजे अंगणवाडीच्या सेविका आणि अंगणवाडीच्या ताईने हे करायची कामे. तर एक नंबरला आहे दहा निकष आहेत, त्यातलं एक निकष आहे पात्र लाभार्थी म्हणजे प्रथम प्रस्तुती असलेल्या गरोदर माता किंवा दुसऱ्या प्रस्तुती असणाऱ्या गरोदर माता. पण दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस ती प्रस्तुती झालेली असते त्यांना मुलगी असणे गरजेचं आहे. पहिल्या प्रस्तुतीच्या वेळेस मुलगा मुलगी असो चालेल, पण दुसऱ्यांदा मुलगी असल्यास नोंदणी करणे. परत दोन नंबरला आहे स्वनोंदणी लाभार्थी व्हेरीफाय करणे. तीन नंबरला आहे लाभार्थी नोंदणीची माहिती अपडेट करणे. चार नंबरला आहे स्थलांतर म्हणजे मायग्रेशन इन आउट माहिती अपडेट करणे. पाच नंबरला आहे प्रस्तुत व लसीकरण माहिती अपडेट करणे. सहा नंबरला आहे लाभार्थी शोध म्हणजे सर्च करणे. तर सात नंबरला आहे अहवाल प्रलंबित करणे, निकाली काढणे, प्रकरण बंद करणे, अहवाल जपून ठेवणे. तर आठ नंबरला आहे पोषण ट्रॅकर ॲपवरील पात्र एफ आर एस झालेल्या लाभार्थ्यांकडे योजनेची पाठपुरावा पाठपुरावा क घेणे. तर नऊ नंबरला आहे P M M V Y योजनेसंदर्भ योजनेविषयी जनजागृती करणे. तर असे सर्व या योज म्हणजे ते काय करायचं आहे त्या संदर्भात सर्व माहिती दिलेलं आहे. तुम्ही पूर्ण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. मी स्क्रोल करत आहे साव हळू. स्क्रीन स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्हाला, म्हणजे ती माहिती असेल तुमच्याकडे राहील. मी स्क्रोल करत आहे, तुम्ही स्किप करून स्क्रीनशॉट काढून घ्या. तर अशा प्रकारे सर्व माहिती म्हणजे त्या मातेसंदर्भात जे डॉक्युमेंट्स वगैरे आणि जे काय माहिती कराय भरायचे आहे ते पाहिलेले आहोत आपण चारमध्ये. हे जे दहा निकष आहेत ते पाहिलेले आहोत. तर अंगणवाडीच्या सर्व ताईंनी हे निकषनुसार काम करायचं आहे.
तर आता आपण तो ॲप कसा लॉग इन करायचा, युजर I D आणि पासवर्ड कसा लॉग इन करायचा त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत.
बऱ्याच प्रकल्पास्तरावरती काम चालू झालेलं आहे आणि त्या ठिकाणी असं लिंकद्वारे P M M V J Y या हा ॲप चालू पण केलेले आहेत. त्या ॲपमध्ये आता आपण युजर I D आणि पासवर्ड टाकून चालू लॉग इन कसं करायचं त्या संदर्भात पाहत आहोत. तर इथे युजर I D दाखवलेला आहे. तर या ठिकाणी युजर I D इथे टाकून घ्यायचा आहे. तुमच्या ऑफिसकडून तुम्हाला जे युजर I D भेटेल तो युजर I D इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पासवर्ड टाकायचं नाही आणि इथे ही जी कॅप्चा आहे तुम्हाला इथे जर क्लिक केला की तो परत नवीन कॅप्चा येतो. हा जशाच तसा कॅप्चा या ठिकाणी ही जी लाईन आहे ना, पट्टी आहे राईट अबोव टॅक्स एक्सोल्युटली, ह्या ठिकाणी तो जशाच तसं कॅप्चा लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लॉग इन करून घ्या, सॉरी इथं वर युजर I D इथे दाखवल्याप्रमाणे इथं युजर I D तुमचा ऑफिसकडून जे भेटला ते युजर I D आणि त्याच्यानंतर हा जो कॅप्चा आहे तो या ठिकाणी घ्यायचा आणि जर चुकला तर परत तुम्ही इथे गोल इथे आहे ना ह्या बटनावरती क्लिक करायचा, तो नवीन कॅप्चा येईल. तो कॅप्चा जशाच तसं या ठिकाणी टाईप करून घ्यायचा. त्याच्यानंतर ते इथं फॉरगेट पासवर्डला क्लिक करायचं. पासवर्ड फॉरगेट पासवर्डला क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला नवीन इंटरफेस ओपन होईल. त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला नवीन पासवर्ड, न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड म्हणून दोन माहिती मागेल. तुम्ही तुमच्या पासवर्ड जे आहे ते नवीन पासवर्ड पहिल्या कॉलममध्ये सर्च करायचा आहे. त्याच्यानंतर खाली कन्फर्म तुम्ही फॉरगेट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड मागेल. तुम्ही तुमच्या तुमच्या मनाने ते न्यू पासवर्ड तयार करायचा आहे आणि तो तुम्हाला सोपा वाटेल असं करायचा आहे आणि तोच कन्फर्म करून लॉग इन करायचा. त्यानंतर तोच पासवर्ड आणि तीच युजर I D संदर्भ घेऊन आपल्याला परत नंतर लॉग इन केला की फॉर्म तुमची जी I D आहे तो ओपन होईल.